सुलभ करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याबाबत नवा शासन आदेश राज्य सरकारनं जारी केला आहे. याविषयीची अधिक माहिती घेऊयात.
जात प्रमाणपत्र देणं आणि त्याची पडताळणी यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी नियम तयार करण्यात आलेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधल्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याबाबतचा अध्यादेश सरकारनं मंगळवारी जारी केला. गाव पातळीवर गठीत समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्राम पंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल असं यात म्हटलंय. सरसकट आरक्षण देणं शक्य नाही हे शासनाचं म्हणणं आंदोलनकर्त्यांनी समजून घेतल्यामुळे तोडगा निघू शकला अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली.
अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका. आणि मला असं वाटतं की त्यातनं हा जो काही एक स्टेलमेट होता तो स्टेलमेट मागे झाला. ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे.
महाराष्ट्रात गुंतवणुकीचा ओघ कायम असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत तब्बल सतरा सामंजस्य करार करण्यात आले. याविषयीचा हा वृत्तांत.
सतरा सामंजस्य करारांचे एकूण मूल्य सुमारे तेहतीस हजार सातशे अडुसष्ट कोटी रुपये असून त्यातून राज्यात सुमारे तेहतीस हजार चारशे त्र्याऐंशी रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या गुंतवणुकीत इलेक्ट्रॉनिक्स, पोलाद, सोलार, इलेक्ट्रिक बसेस आणि ट्रक्स तसंच संरक्षण आणि त्यासंबंधी विविध क्षेत्रांचा समावेश आहे. त्यामुळे राज्यातल्या उत्तर महाराष्ट्र, पुणे, विदर्भ, कोकण या भागांमध्ये उद्योग उभारणीच्या संधी उपलब्ध होणार आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं.
मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या प्रमुख निर्णयांविषयीची ही माहिती.
महानिर्मिती कंपनीच्या औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातल्या राखेच्या वापराबद्दलचं धोरण निश्चित करण्याचा मुख्य निर्णय या आठवड्यात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यासह मुंबई आणिक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिका क्रमांक अकरा प्रकल्पाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प म्हणजेच एम यू टी पीच्या तिसऱ्या टप्प्याअंतर्गत लोकल गाड्यांच्या खरेदीसाठी राज्य शासनातर्फे पन्नास टक्के आर्थिक सहभागाला मंजुरी देण्यात आली आहे. पुणे आणि लोणावळा लोकलच्या तिसऱ्या तसंच चौथ्या मार्गिकेसाठी आर्थिक तरतूद करण्यासही मंजुरी देण्यात आली. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेअंतर्गत दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे.
आता आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा. शासनाकडून जनतेला देण्यात येणाऱ्या सेवा पारदर्शक, गतिशील आणि तंत्रज्ञानयुक्त असाव्यात. प्रशासनानं लोकाभिमुख सेवा वाढवल्या तरच शासनाचं उत्तरदायित्व वाढेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत ई गव्हर्नन्स सुधारणा मोहिमेत सहभागी झालेल्या विभाग आणि कार्यालयांच्या अंतरिम प्रगतीच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. पुण्यातल्या सिंहगड रस्ता इथं उभारण्यात आलेला राजाराम पूल ते फन टाईम थिएटरपर्यंतचा उड्डाणपूल नागरिकांच्या सेवेत दाखल झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या पुलाचा दुसरा टप्पा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. राज्यातल्या यशस्वी खेळाडूंना दिलेली बावीस कोटींची रोख बक्षिसं ही त्यांच्या कष्टाला दिलेली खरी दाद आहे असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. ते राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त पुण्यातल्या बालेवाडी इथं क्रीडा विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवडा यशस्वीपणे राबवण्यासाठी राज्य सरकारचा नगर विकास विभाग कटिबद्ध आहे अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. केंद्रीय शहरी विकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे देशातील विविध राज्यांच्या शहरी भागातील स्वच्छताविषयक कार्यक्रमांचा आढावा घेतला. बैठकीत उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.